आणि आता छान बसायला लागली आहे, असं पडत नाही. कधीतरी एखाद्याच होतं, मग एखाद्याच पडले की मग रडते. पप्पाची ड्युटी हो ना आता.
येस.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आहे नागपंचमी, तर माझ्याकडून सगळ्यांना तुम्हाला नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रात्री बघितलंच असेल की मी ज्वारीच्या लाह्या बनवायला घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतरच असं झालं की मनूला ना एकदम टेम्परेचर वाढलं, तिचं शंभरच्या पुढे ताप गेला होता. म्हणजे मी ते ज्वारीच्या लाह्या बनवल्या आणि त्याच्यानंतर तिला झोपवलं आणि उठल्या उठल्या ती एकदम रडायला लागली. तर मग जवळ घेतलं तर एकदम गरम लागत होती. मग थोड्या वेळाने आम्ही तिचं टेम्परेचर चेक केलं तर शंभरच्या पुढे गेलेलं. आणि मग संध्याकाळी आम्हाला काय अपॉइंटमेंट पण मिळाली नाही, त्यामुळे डॉक्टरांकडे आम्ही गेलो नाही. घरी जे काही औषध होतं तर ते दिलं, तिला दिलं आणि आता तिला थोडंसं बरं वाटतंय, पण भरपूर वेळ झालं ती आज झोपली होती, म्हणजे उठलीच नाही ती आज लवकर. सो आत्ता ती उठलेली आहे. आणि बाकी पंचमीचं थोड्याशा गोष्टी ठरवल्या होत्या की आपण साडी वगैरे नेसूयात, छान पूजा करूयात आणि बाकी सगळ्या गोष्टी. दरवेळी मी पुरणपोळीचा नैवेद्य हे करते, पण यावेळी मला ते काही पॉसिबल नाही होणार, कारण एकतर मनूची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामध्ये बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये एवढं नाही म्हणजे होत आपलं की ऐनवेळी जर असं काही झालं तर थोडीशी तयारी अगोदर काही कर केलेली असेल तर मग ठीक आहे. सो ते नाही होणार म्हटलं. आणि सगळ्यात जास्त हिच्या तब्येतीचं म्हणजे तब्येत जास्त महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आपण साधा काहीतरी स्वयंपाक करूयात आणि त्याचबरोबर नैवेद्याला काहीतरी बनवूया. सो सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, सो असंच कनेक्ट राहा. Good morning Manu, good morning. Temperature check करते का तू? हां, आता जरा कमी झाला आहे ताप. ओ नाही नाही, ओ ताप आला होता रात्री. कश काय आला होता बाबा ताप? हां, कसं काय आला होता? हा मनू, आता झोप झाली आज, पहिल्यांदा एवढ्या उशिरा उठले असेल. हा ना, किती उशिरा उठले, डोळे पण लाल झाले आहेत, थोडंसं बरं नाही वाटत आहे.
तर पहिले देवांची पूजा केली आणि त्याच्यानंतर जे नागपंचमीचं पूजेचं साहित्य आहे तर ते काढण्यासाठी घेतलं. मग त्याच्यामध्ये वस्त्र, जानवं ह्या सगळ्या गोष्टी. आता गावी जर आपण असू तर आपण तिकडे वारवायला हे जातो, पण आता मला इथे काही शक्य नाही, त्यामुळे घरीच मी पाटावर कशी पूजा करते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या अगोदरसुद्धा मी बऱ्याचदा त्या गोष्टी दाखवलेल्या आहेत, पण यावेळी कशी करते ती पण दाखवते. तर इथे पूजेच्या साहित्यासाठी बघा, इथे फुलं घेतली आहेत, जानवं आहे म्हणजे दोरा जो आहे तर त्याला हळद लावून घेतलेली आहे, पिवळा केलेला आहे. त्यानंतर फुटाणे आणि लाह्या, दूध आणि वस्त्र वगैरे. तर सकाळी मी लाह्या बनवल्या, पण खूप घाई होती त्यामुळे मग तुमच्यासोबत काही शेअर नाही करू शकले. आणि ताटावरच रांगोळीने नागदेवता, परत नागिन आणि त्यांची पिल्लं हे काढले. जो फोटो होता माझ्याकडे तो मांडलेला आहे आणि त्याच्यानंतर बाकी सगळी व्यवस्थित पूजा करून घेते.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी, देव जय जय प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उशी राशी, कंठी तुळशी माळ कंठी शोभे मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मूर्ती मंगलमूर्ती.
तर इथे माझी पूजा झाली आहे आणि आता बनवणार आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये सिंपल अशी चपाती भाजी बनवणार आहे, फक्त जास्त काही घाट घालणार नाही, कारण तुम्हाला मी सकाळी पण सांगितलं पुरण काही मी बनवलेलं नाही आहे. तर नैवेद्यासाठी कानवले असतात, त्यामुळे कानवले बनवणार. पुरणाचा जर स्वयंपाक असेल तर कानवले हे पुरणाचे घालतात, असं करतात, म्हणजे पुरण घालून. आता मी पुरणपोळी नाही बनवते, त्याच्यामुळे मग फक्त गुळाचे कानवले बनवणार आणि स्वयंपाकामध्ये पण बाकी एकदम सिंपल चपाती आणि भाजी करणार आहे, कारण मनू आत्ता झोपली आहे, तेवढ्या वेळात मला करून घ्यायचं आहे. सकाळी उठली, थोडा वेळ खेळली, हे थोडंसं बरं वाटते आता तिला, त्याच्यामुळे मग फ्रेश वाटली, पण तरी पण तिला झोप आली होती म्हणून झोपवलं. तोपर्यंत म्हटलं माझी पूजा पण होईल आणि बाकी स्वयंपाक आणि बाकीची घरातली काय जी कामं आहेत तर ती पण होणार. कारण रात्री पण असं झालं की तिची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती जरा किरकिर करत होती. सो आत्तासुद्धा तिने जर तसं केलं तर म्हटलं ही बाकीची माझी कामं पण राहून जातील आणि मला तिच्याकडे लक्ष द्यावं लागेल. सो ती झोपली आहे तोपर्यंत हे पटकन करते आणि तुमच्यासोबत सुद्धा काय काय होतंय सगळं शेअर करते. तर आता एकीकडे स्वयंपाक बनवून घेतला आणि दुसरीकडे इथे कानवले बनवते. तर फक्त पुरीसारखं मी म्हणजे एक पुरी लाटून घेणार, त्याच्यामध्ये गूळ भरणार आहे आणि चारी बाजूनी ना बंद करून ते एकतर वाफून किंवा मग उकडून घेणार. तर आता आईला असं करताना बघितलेलं आहे, त्यामुळं मी हे असे कानवले करते. पुरण असेल तर त्याच्यामध्ये पुरण भरून फक्त कानवले करतात. आता इथे तुम्ही बघू शकता. तर आता अशाच प्रकारे सगळे कानवले मी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते.
चला ऑल डन. किचनमधलं किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, स्वयंपाक बनवला, जेवण हे झालं. त्याच्यानंतर मग हे ऑफिसला गेलेत, देवाला नैवेद्य दाखवला आणि मनूला स्ट्रोलरमध्ये ठेवून बाकीची सगळी किचन ओटा हे सगळं आवरून घेतलं. कारण ती आता इथे शांत नाही बसत आहे, ती बसते व्यवस्थित, पण एखाद्या दिवस पडली तर मग रडते आणि खाली जर तिला झोपवलं तर मग ती अजिबात राहत नाही. त्याच्यापेक्षा मग तिला स्ट्रोलरमध्ये ठेवलं, काल जसं बघितलं तसं तसं जर ठेवलं ना तर मग ती व्यवस्थित मस्त खेळते तिचं तिचं. अधूनमधून थोडं थोडं काहीतरी गाडी गाडी करत स्ट्रोलर इकडून तिकडे तिकडून इकडे असं घेऊन जायचं. आणि मग आता काय नाही, दोन तीन व्हिडिओ एडिटिंगचे बाकी आहेत ते करेन म्हटलं. आता हिची तब्येत पण थोडीशी बरी वाटते, फ्रेश वाटते मूड. बघू इकडे, बघू इकडे, बघू मनू, मनू इकडे बघ इकडे, कशी वाटते आता?
नाही.
फ्रेश फ्रेश झाली तू, फ्रेश फ्रेश झाली. हां, आता ताप पण नाही आहे, त्याच्यामुळे तिला पण छान फ्रेश वाटते. आणि आंघोळी नाही घातली, पण फक्त कपडे वगैरे चेंज केले तर तिला पण बरं वाटायला. आणि आता एकदम मूडमध्ये खेळतीये, छान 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 वाटते ना आता. आणि आता छान बसायला लागली आहे, असं पडत नाही. कधीतरी एखाद्याच होतं, मग एखाद्याच पडली की मग रडते. ए ओय, आता मॅडमचा पण मूड छान झाला आणि त्यामुळे खरंच छान वाटतंय ना. तर रात्रीपासून आम्ही पण दोघं एवढं उदास वाटत होतं. आणि हे पंचमीचं हे पूजा हे करण्याची सुद्धा माझी खरं तर इच्छा नव्हती. असं वाटलं होतं जाऊ दे की तिची तब्येत बरी नाही आहे, पण सकाळी ती ना थोडासा तिचा मूड चांगला झाला. आणि हे पण म्हणजे माझी पूजा हे सगळं होईपर्यंत घरी होते, त्याच्यामुळे मी ते व्यवस्थित करू शकले. आणि बाकी थोडंफार जेवण बनवलं, बाकी काही जास्त गोष्टी मी करतच नाही बसले खरं तर. जेवण आणि पूजा पटकन आवरून घेतली, त्याच्यानंतर मग ते ऑफिसला गेले जेवण हे करून, आणि नंतर मग दिवसभर दिवसभर आमचं हे सगळं चालू होतं. सो आता तिला पण रेडी केलं आहे थोडंसं. रात्रीपासून कसं ती पण अशी फ्रेश नव्हती वाटत, सो आता रेडी केलं आहे तर थोडंसं खेळती आहे तिचं ती, त्यामुळे छान वाटते. बाकी तिला आता थोडंसं भरवलं आहे, त्यामुळे थोडीशी एनर्जी पण आली आहे. पंचमी आजची झाली आहे. पंचमीला मस्त गावाकडे झोके विके बांधतात. मला तेवढं झोक्याची खरं तर खूप मोठ्या झोक्याची भीती वाटते. आपला नॉर्मल जर असं झोका असेल तर ठीक आहे, नाही तर खूप जर वरती गेला तर मला खूप जास्त भीती वाटते. आमचा इथला जो काही झोका होता तोच आम्ही काढून ठेवला, त्यामुळे आमच्याकडे झोका पण नाही आहे. पण बाकी पूजा आणि हे रुटीन हे सगळं छान झालं. सध्या तरी मनूला बरं वाटतंय, त्याच्यामुळे मग चांगलं वाटतंय. संध्याकाळपर्यंत जर काही वाटलंच तर म्हटलं मग जाता येईल एकदा हॉस्पिटलमध्ये. कारण कसं होतं, आपण दवाखान्यातून एकदा जाऊन आलो ना तर मग आपण रिलॅक्स असतो की डॉक्टरांनी दिलेला तेवढा कोर्स कंप्लीट केला किंवा काय आहे, आपण थोडंफार घेतो औषधं आणि त्याच्यानंतर एखाद्या दिवस मग तेव्हा बरं वाटतं, पण मग त्याच्यानंतर अजून काही वेळाने पुन्हा चालू नको व्हायला.
काय करायचं नेमकं? लाड करायचे? काल काय झालं, बसले होते किचनमध्ये आणि मीच त्याला म्हटले ये पिकू मी तुझे लाड करते. मग असं एक दोन वेळा थोडा वेळ केले त्याचे लाड आणि त्याच्यानंतर मग त्यानं स्वतःहून असा हात दिला मला आणि मी असं घेतलंच नाही. म्हटलं हे जा आता बस झाले तुझे लाड. हां, तर इतकं रागा रागाने लगेच त्यांच्याकडे गेला <laughs> त्यांच्याकडे गेला आणि नंतर मी म्हटलं ये पिकू ये मी तुझे लाड करते, पण नाही नंतर कुठे येतोय. असा आगाऊ आहे आमचा पिकू.
कशी आहे म्हणू आता?
हम्म, मस्त एकदम.
हाय मनू, हाय हाय.
हे काय वळवळ करत होती खूपच.
हम्म, कसं आहे पिल्लू? कसं आहे आता? हं? छान छान वाटतंय तुला आता? हं? वाटतंय का? शांतच आहे आणखीन, है ना?
कशाची शांत, हे निवडेपर्यंत बघा किती ओढून घेतलंय तिने. फ्रेश तर व्हायचं आधी.
हाय, चाव म्याव चाव म्याव.
हम्म, तब्येत खराब आणि अजून पप्पा हात लावतात बाहेरून येऊन.
ठीक आहे
आणि पिकूने बघा मी सकाळी किती आवरलं होतं व्हॅक्यूम क्लिनरने आणि गाद्या अख्ख्या गच्च भरल्यात त्या उशीच्या खोळा ते पिलो कवर.
गाद्या. अरे अरे अरे, खाली खाली बस, खाली बस. ते बघ खाली टाकतात बरं का.
मी तुम्हाला म्हटलं होतं सकाळी थोडा वेळ त्याला बांधून ठेवा, मी केस विंचरते आणि नंतर त्याला सोफ्यावर येऊ द्या.
त्याचं बेल्ट लक्षातच नाही माझ्या.
हां, आणि त्याच्यामुळे मला त्याला बांधता नाही आलं. सकाळी एक ना एक केस मी काढला होता ना, आता बघा तेवढंच घाण झाले परत.
तिचं तोंड असं कर ना, माहिती तिला पण बघ वाटायला लागले पिकूच्याला.
काय बघायचंय बघायचंय? अयो, अरे बापडे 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 बापडे, अरे बापडे बापडे, मच्छर.
मच्छर लय झालेत, मच्छर चावल्यामुळं असं चालू
हम्म, ते काहीतरी, पण तरी पण बरं झालं आपल्याला हॉस्पिटलला जाण्याची तरी गरज नाही पडली, एवढं जास्त नाही तेवढ्यातली तेवढ्यात. हां मान्या, आज सकाळपासून त्यांना काही खाल्लंही नाही आहे.
खाल्ले ना
आत्ता खाल्ले त्यांना एवढ्यात, आत्तापर्यंत तसाच होता उपाशी, तो झोपच येत होती त्याला.
ते रात्री पण खाल्लं नाही त्यानं काय.
हां, आंघोळ केल्यामुळे सुस्ती चढली वाटतं.
हम्म, आंघोळ केलं होते तसं चालू. आणि आज मी मस्त घासून आंघोळ घातली त्याला.
त्यामुळे जास्त केस गेले त्याचे आज. चला हिला घ्या आता, मी आवरते थोडं जरा आतलं.
ओके
फ्रेश व्हा पहिले, नंतर तिला घ्या. हां,
ओके. तुझं काय काम आहे फ्रेश व्हायला? हा
तू झाला ना आता सकाळी आठ दिवसाचा एकदाच फ्रेश.
चल सर सर बाजूला बाजूला सर.
अच्छा माऊ, ए माऊ, ए माऊ, पप्पाची ड्युटी हो ना आता.
येस.
<laughs> आता ते आले तर त्यांची मनू मागे ड्युटी चालू होती. आणि मनूचं पण कसं आहे, ते असतील ना तर ती एकदम शांत बसते आणि माझ्यासमोर एवढी मस्ती करते ना, हे ओढ ते ओढ, ते तोंडात घाल, हे तोंडात घाल. मग त्यांना असं वाटतं अरे ती दिवसभर तर शांत असते, एवढं काय करते ती, नाही का. पण तिचं दिवसभर काय असतं ते मला माहिती आहे. आज थोडंसं दुखत होतं, म्हणजे ताप आला होता, त्याच्यामुळे मग जरा डोळेच होते फक्त आणि झोपत नाही, ताप आलेला, त्याच्यामुळे मग होती जरा शांत, एवढी काही खूप चंचलपणा नाही. पण आत्ताच्या तिला जेव्हा फ्रेश वाटायला लागलं ना तेव्हा परत तिचं सगळं चालू झालं. फर्स्ट टाईम झालं होतं तर टेन्शन आलेलं की बापरे जास्त जर ताप वाढला तर हे ते, कारण छोट्या बेबींचं कसं त्यांना सांगता येत नाही आणि ते त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते. आपलं असेल तर आपलं एक वेळ आपण सांगू शकतो, हॉस्पिटलला जाऊ शकतो, त्याच्यानंतर काय होतंय ते आपल्याला कळतं. त्यांना काही कळत नाही काय नाही, त्याच्यामुळे मग ते फक्त रडायचं काम करतात आणि त्याच्यामुळे आपण पण घाबरून जातो. पण देवाच्या कृपेने बरं झालं, ओके ओके थोडक्यात ते झालं व्यवस्थित. वाजले सात, ते आल्यानंतर ना मग आमच्या दिवसभराच्या गप्पा, मीच त्यांना काय जे सगळं आहे असं झालं तसं झालं, ह्याची अशी कमेंट आली, त्याची अशी कमेंट आली, त्याच्यानंतर मग हा व्हिडिओ बनवला, तो अपलोड केला, किंवा अजून काय जे असेल कोणाशी फोनवर बोलणं झालं हे ते, तशा सगळ्या गोष्टी सांगत बसते. आल्यानंतर त्यांचा तेवढा वेळ घेते आणि त्याच्यानंतर मग माझं चालू होतं. कितीही ठरवलं, एखाद्या दिवस असं होतं की आमची भांडणं होतात, मी ठरवते नाही मी ह्यांना नाही काय सांगत बसणार, पण ते आपोआप तोंडातून निघून जातं, माहीत नाही कसं काय, म्हणजे त्यामुळं ना भांडणं लांबतच नाहीत आमच्या, असं एक सांगायचा अर्थ. आणि आता मग काय नाही, ते पिल्लूला बघतायत तर मी किचनमधलं सगळं मेथी आणली आहे, फ्रेश आहे, तर लगेचच म्हटलं करून घेऊ. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.